नमस्कार मित्रांनो, मी विनायक, तुम्ही बघता विनू मेंगळा ब्लॉग. नवीन एका ब्लॉग मध्ये स्वागत आहे तुमचा. आज सकाळी कोबीचे छोटे प्लॉटला केली फवारायला सुरुवात. मोठे शेटला फोन आला तर कोबी काढायला माणसं आली. गोंदे फाट्यावर जाऊन त्यांचा वावरा घेऊन यायचा आहे. थोडासाच फवारा मारायचा राहिला म्हणजे झाला. शेटनं पंप भरून ठेवायला, फक्त उचलायचा आणि फवारायला सुरुवात करून द्यायची आहे. कस काय मग आमची बारीक कोबी. घरी आल्या अंगणवाडी थोडा शूट करून द्यायचा आहे. अंगणवाडीत काय तर कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे माझा शूट करायला बोलावला. तर पोरांचा व्हिडिओ काढून झाला, आता गाडी धुवून घ्यायची आहे. आमची ब्रँडेड रस्त्याने फिरून फिरून गाडी खराब झाली, ती गाडी धुवून झाली ना आता फ्रेश झालो वावरात जायचं आहे. मोठे शेट सकाळीच माणसा घेऊन वावरात जायला आहे, त्याला जेवण करायला घरी पाठवून द्यायचं आहे. वावरात येऊन येत वावरात राडाच करून टाकेला कोबीवाल्यांनी. मला वावरात व्यवस्था त्यांनी तोडून भरायला सुरुवात करून दिली होती. घरीवरून फोन आला तर कांद्यास व्यापारी आलाय. घरी जाऊन कांद्याच्या गोण्या गाडीत उचलून द्यायच्या. आता परत घरी जायला लागणार आहे. कांद्याच्या काय जास्त गोण्या नाही, 20-25 गोण्या त्याच टाकून द्यायच्या गाडीत. 10-15-20 मिनिटात गाडी लोड करून झालीत लगेच. आज नुसतीच धावपळ आहे. आता परत कोबीची वावरात जायचं आहे. आमच्या पाय पाय फिरायला रोडच राहिला ना, पूर्ण चिखल होऊन गेलाय रस्त्यानं. आणि हेच रोड ना कोबीचा ट्रॅक्टर आणि गाड्या काढायच्या. माली रस्त्यानं चालताच येत नाही, त्या ट्रॅक्टर आणि गाड्या काढणार. रस्तेच कडल कोणाच तर दोन डाग पडेल होतं, ते डाग उचलून थोडं बांधाव ठेवलं तर रस्त्याला कोणाला फिरायला अडचण नाही होऊ म्हणून. घरीवरून जाऊन व्यवस्था त्याने पूर्ण वावर लाल करून ठेवला गोण्यानी. पूर्ण वावरात लाल गोण्या, कुठे बघा तिथं लालच गोण्या होत्या. त्यांनी आज काढल्या दोन गाड्यांचा माल. माझे पुढे येलो होता विशाल शेठ आणि आमचा मोठा शेठ, ते पण काकडे खायला लढून पडेल होती. शेठ सांग स्पेशल तुमच्यासाठी काकडे आणल्या खिशात घालून. तर मित्रांनो आता इथून पुढे आपण दुसऱ्या फोनात व्हिडिओ शूट करणार आहोत. आपल्या विशाल शेठच्या ब्रँडेड फोनात व्हिडिओ शूट करणार आहे. ही व्हिडिओ Vivo VX200 ही फोनवरून शूट केली आहे. कस काय मग व्हिडिओची क्वालिटी. थांबा आता ट्रॅक्टर जाऊन व्हिडिओ काढून दाखवतो तुम्हाला किती मोठा कोबीचा प्लॉट आहे त्या दाखवतो तुम्हाला. तर बघितला मित्रांनो किती मोठा वावर आहे त्या. या अशा दोन गाड्या भरायच्या, लवकरच गाडी भरायला सुरुवात करायची. त्याच्यामुळे विशाल शेट आणि आपला मोठा शेट गाडी लावायचा प्रयत्न करतात. आधी गाडी वळवून घ्यायची, गाडी वळवायला थोडी जागा इथं. कोबी भरायला गाडी लावतात तोपर्यंत शेटनं काकड्या दिल्या ते खायला लागतात. इथं मोठी गाडी वळवून लावायची म्हणजे अवघड गोष्ट आहे. गाडी रिवर्स लावली ती वावराला, पोरांनी लगेच गाडी भरायला सुरुवात करून दिली ती. त्यांच्या घरी जायला टाइम नको व्हायला परत म्हणून त्यांनी लवकरच गाडी भरून टाकली ती. आम्ही रस्त्यातच गाडी भरायला लावेल होती. मगून 3 ट्रॅक्टर आलत कोबीचं. थोडा वेळ थांबा म्हणून थोडीच गाडी भरायच राहिली, लगेच गाडी घ्याव काढून. पूर्ण गाडी भरून झाली. आता गाडी सोबत जाणार आपला विशाल शेठ. अजून एक अशीच गाडी भरायची परत. मग 3 ट्रॅक्टर अटकेला ते सुद्धा लगेच चालला, ते पण भरपूर टाइम थांबले ती. पण जी गोष्ट व्हायची नव्हती तीच गोष्ट झाली. थोडेच पुढे गेल्यानंतर गाडीच फसली ती. हे रस्त्याला कधी ना गाडी फसणारी, आज गाडी फसली. तर बघू गाडी ट्रॅक्टर न वडली, ट्रॅक्टर न गाडी ओढून काढू. आम्ही एक ट्रॅक्टर सोबतच आणेल होता. पोरांना लय मेहनतीन गाडी भरेल आहे. गाडी ट्रॅक्टर न वडून निघायलाच पाहिजे. इथं शेजारच्या घराकडून बेल्ट आणेल होता गाडी वडायला. शेट देख बेल्ट कोट बांधायचा खाली. शेटच्या मदतीसाठी किन्नर आला होता. गाडीला बांधून झाला, आता ट्रॅक्टरला बांधून घ्यायचा आहे मग लगेच. तर मित्रांनो आम्ही प्लॅन केला तो सक्सेस नाही झाला. गाडीत 12 टन लोड आहे, ट्रॅक्टर न हल्ला पण नाही. आता काय तर जुगाड करायला लागल. इथं आसपास JCB पण नाही. आता काय करावं काय कळत नाही, डोकाच बंद झाला डायरेक्ट. कोबी काढणारी माणसं सांगत ट्रॅक्टर रिवर्स घ्या, ट्रॅक्टर मध्ये डाग काढू डायरेक्ट. पण ट्रॅक्टर जास्त बोलवा तुम्ही. पोरांना आज परत हमाली झाली आहे. एखादा ट्रॅक्टर घ्या पटकन खाली करून, ट्रॅक्टर न ओढून काढायचा प्रयत्न करू. छोटा शेट सुद्धा आला त्याजवळ, म्हणून काय तर आयडिया दे गाडी काढायला. छोटा शेट सांग एक ट्रॅक्टर खाली करून झाले हिरो आपण ट्रॅक्टर न गाडी रिवर्स ओढली तर ओढली. मोठा शेट आणि त्या बेल्ट बांधून घेऊ राहिल्या गाडीला. एक ट्राय करून हिरो बांधून ओढला तर ओढला. तो पण प्रयत्न आमचा फेल झाला. गाडीची चाका जागेवरच बिंगत राहिली ती. एक साईडला जास्त बोजा गेला गाडीच, त्याच्यामुळे गाडी नाही निघू राहिली. आता आमचा प्लॅन झाला निमी गाडी खाली करायचा. थोड्याच वेळान भरपूर ट्रॅक्टर येणारा गाडी खाली करायला. निमी गाडी खाली करून दोन ट्रॅक्टर ओढून काढली ती. व्हिडिओ नाही काढता आला, मोबाईल उतरून गेला ता. आणि वावरात दोन ट्रॅक्टर फसलं आमच्याकडून. एक ट्रॅक्टर काढून दिलाय, एक ट्रॅक्टर जास्तच खाली बसलाय माती, त्याच्यामुळे याच्यातलं डाग दुसऱ्या ट्रॅक्टर मध्ये काढून दिला. पुढं ट्रॅक्टर पुढून बांधून ओढून येरू, पुढून काय ट्रॅक्टर ओढच नाही. लय प्रयत्न केलं पण ट्रॅक्टर काय निघाला नाही, त्याच्यामुळे प्लॅन बदलला आहे. नंतर मग मगून ओढून नेरला, मगून ओढल्यावर लवकर निघाला तर ट्रॅक्टर. आमचा छोटा शेट शेवटपर्यंत आमच्या संग होता. ट्रॅक्टर तर काढला पण परत गुतायला नको, त्याच्यामुळे ट्रॅक्टर ड्रायव्हर आपण विशाल शेट ठेवला होता. पूर्ण वावरा वेळून जायला, त्याच्यामुळे ट्रॅक्टर गुतलं. तर फायनल विशाल शेटना ट्रॅक्टर बाहेर काढला होता. तर मित्रांनो, दोन्ही गाड्या भरून दिल्या. आता थोडासा थांबला कर्तव्य लॉन्च पशी, थोडीशी आत्माला शांती देतो आता. आज लय थकवा आलाय फार. तर मित्रांनो, तुम्ही लाईक आणि फॉलो नस करेल तर लवकर लाईक आणि फॉलो करून घ्या. आता भेटू पुढल्या ब्लॉग मध्ये.